दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.
पोलीस होण्याचं स्वप्न तर सर्वच जण बघतात, पण आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपली जिद्द आणि चिकाटीने या नवतारीने अतिशय छोट्या गावातून पोलीस पदापर्यंत पोहोचण्याचा आपला प्रवास सुरू केला. त्या आता थेट PSI पदावर पोहोचून भांडूप येथील पोलीस स्थानकात निर्भया पथकावर कार्यरत आहेत आणि या माध्यमातून ते अनेक तरुणांचं, महिलांचं समुपदेशन करून त्यांना समाजाच्या मूळ प्रवाहात आणण्याचं काम करतात. त्यांचं कार्य हे खरंच कौतुक करण्यासारखं आहे. तर मग नेमकं त्यांचं काम आणि त्यांची कारकीर्द नेमकी कशी आहे आणि नवतारिणी नेमकी कशी कार्यरत आहे, तिचे सर्व कार्य आपण बघणार आहोत या स्पेशल रिपोर्टमधून. एका सर्वसामान्य कुटुंबातून आपल्या वडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी सविता जाधव यांनी प्रवास सुरू केला. एका छोट्या गावापासून ते थेट स्वप्नांच्या नगरीपर्यंत. सांगली जिल्ह्यातल्या एका छोट्याशा गावातून त्यांनी ग्रॅज्युएशन पूर्ण केलं. त्यानंतर गावापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या इस्लामपूर येथील महाराष्ट्र अकॅडमीमध्ये प्रवेश घेत त्यांनी पोलीस भरतीच्या प्रवासाला सुरुवात केली. 2014 मध्ये आपल्या बाबांचं स्वप्न पूर्ण करत थेट PSI पदाची परीक्षा पास करून आपले ध्येय निश्चित केले. 2016 या कालावधीत त्या पोलीस दलात रुजू झाल्या. परंतु हाच तो क्षण होता ज्यापासून त्यांच्या खऱ्या प्रवासाची सुरुवात झाली.
माझं गाव सांगली. माझे वडील शेती करतात. माझ्या वडिलांची इच्छा होती की मी पोलीस व्हावं. तेव्हापासून मी प्रयत्न सुरू केले. ग्रॅज्युएशन झाल्यानंतर वडिलांच्याच मित्रांच्या सल्ल्याने अकॅडमी सुरू केली. पोलीस फक्त पोलीस एवढंच माहीत होतं, युनिफॉर्म घातलेला पोलीस, पण त्याच्यामध्ये वेगवेगळी पदं असतात हे माहीत नव्हतं. जेव्हा वडिलांच्या मित्राच्या सल्ल्याने अकॅडमी जॉईन केली तेव्हा समजलं की पोलीस खात्यात एवढी पदं असतात आणि कोणत्या पदासाठी आपण कशी परीक्षा देऊ शकतो याची माहिती मिळाली. मी मुंबईला पोस्टिंग झाल्यानंतर पहिलं पाऊल ठेवलं. मुंबईबद्दल मला काहीच माहीत नव्हतं आणि मुंबईमध्ये मला थांबायलाच नको वाटत होतं, कारण पूर्ण गावचं बॅकग्राऊंड असल्यामुळे मुंबई माझ्यासाठी पूर्णपणे नवीन होती. परंतु पोलीस स्टेशनला आल्यानंतर सिनियर ऑफिसर, कलिग ऑफिसर यांनी खूप सांभाळून घेतलं आणि कशी वाटचाल करायची मुंबईमध्ये हे सांगितलं.
मुंबईतील वेगवेगळ्या पोलीस ठाण्याचा कार्यभार सांभाळून त्या आता भांडूप पोलीस ठाण्याच्या निर्भया पथकाची जबाबदारी सांभाळत आहेत. त्यांचा स्वभाव सांगायचा तर फारसा बोलका नव्हता, पण आपल्या कामाप्रती एकनिष्ठ असल्याने त्यांनी स्वतःला पूर्णतः बदललं आणि आता त्या पोलीस दिदी या कार्यक्रमाच्या माध्यमातून पालक, महिला, तरुणांचं समुपदेशन करतात व सर्वांच्या मनावर राज्य करतात. समाजाला पुन्हा मूळ प्रवाहात आणण्याचं काम त्यांनी अतिशय चोखरित्या केले आहे.
पोलीस उपनिरीक्षक पदावर रुजू झाल्यानंतर त्यांच्या हाती पहिली केस आली. तो अनुभव अंगावर शहारे आणणारा होता, भीती वाटावी असा. पण त्यांनी स्वतःला सावरलं आणि धैर्याने प्रत्येक टप्पा पार केला.
मी नवघर पोलीस स्टेशनला असताना मी पहिली बघितलेली केस, एक 6-7 वर्षाची मुलगी होती, तिच्यावर रेप केलेला आणि त्याच्यामध्ये ती मयत झाली होती. आणि लेडीज ऑफिसर म्हणून मला तिथे बोलवलेलं, पण मी एवढी शॉकिंग होते की फर्स्ट टाईम मी असं काहीतरी पाहिलं होतं, याच्या अगोदर कधीच काही पाहिलं नव्हतं. पण तेव्हा मला समजलं की पोलीस खात्यात आपण आलो आहोत, पण कोणत्या कोणत्या आव्हानाला आपल्याला सामोरं जायचं आहे, ही तेव्हापासून सुरुवात झाली.
सविता जाधव यांनी समाजरक्षणाचा वसा हाती घेतलाय, पण हे काम तितकं सोपं नाही. प्रत्येक केस हाताळताना वेगवेगळ्या प्रवृत्तीच्या व्यक्तींना सामोरे जावं लागतं. अनेक गुंतागुंतीचे गुन्हे उलगडण्यासाठी कौशल्य पणाला लावावं लागतं. यासोबतच त्या समाजाच्या विविध घटकांचं मॉरल पॉलिसिंग देखील करतात. त्यामुळे पोलीस स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे.
महिला पोलीस उपनिरीक्षक सविता जाधव ह्या मागील 1.25 वर्षापासून भांडूप पोलीस स्टेशन येथे नेमणुकीस आहे. त्यांना महाराष्ट्र पोलीस दलाचे जे प्रकल्प आहे, निर्भया पथक, जे व्हॅन आहे, निर्भया पथक व्हॅन महिला, मुली, बाल, मुलं यांना सुरक्षा पुरवण्यासाठी एक व्हॅन असते, त्याच्यामध्ये त्या पथक प्रमुख आहे. व तसेच पोलीस दिदी हा सुद्धा माननीय CP सर्व महाराष्ट्र पोलिसांचा प्रकल्प आहे, त्यावर सुद्धा ते काम करतात. त्यांचं काम अतिशय चांगलं आहे. आणि त्या तंबाखूमुक्त शालेय परिसर अभियानामध्ये त्यांनी झोन 7मध्ये व भांडूप पोलीस स्टेशनला अतिशय चांगलं काम केलेलं आहे. प्रत्येक शाळेमध्ये दररोज त्यांनी एक शाळा किंवा दोन शाळा घेऊन त्या मुलांना पोलीस दिदीमार्फत त्यांच्या सुरक्षेसाठी वेगवेगळे प्रकल्प राबवतात. त्या ठिकाणी ते भाषण देतात, कोणाची अडचण असेल तर गुप्त सांगायला लावतात व शालेय परिसरामध्ये फिरतात व त्यांचं काम एकंदरीत काम त्यांचं अतिशय चांगलं काम आहे. सदैव सतर्क राहतात त्या.
त्यांच्या समुपदेशनामुळे नैराश्याच्या गर्तेत गेलेल्या हजारो लोकांच्या नजरेत त्या आदर्श ठरल्या आहेत. त्यांच्या कार्यामुळे समाजात विश्वासाची नवी किरण निर्माण झाली आहे. स्वप्न पूर्ण करण्यासाठी राहणीमान, परिस्थिती, आर्थिक सबलता यांची गरज नसते. गरज असते ती फक्त जिद्द आणि चिकाटीची. आणि याच जिद्दीच्या जोरावर सविता जाधव यांनी आपल्या वडिलांचं स्वप्न साकार केलं. समाज रक्षणाचा विडा हाती घेतलेल्या या नवतारिणीला शहर मुंबईचा मनापासून सलाम. व्हिडिओ जर्नालिस्ट सुमय दंडवतेसह विद्या अमृतकार, मुंबई.
दुर्गे दुर्घट भारी तुझ विण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी.